रामराम शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळी कांद्याची काढणी ही चालू झालेली आहे आणि मित्रांनो, ही उन्हाळी कांद्याची काढणी झाल्यानंतर शेतकरी कांद्याची साठवणूक ही करत असतात आणि ज्यावेळेस कांद्याला बाजारभाव सुधारतात त्यावेळेस शेतकरी थोडा थोडा कांदा आपला बाजारपेठेमध्ये उतरवत असतात. तर मित्रांनो, कांदा साठवणूक केल्यानंतर कांद्याची साठवण क्षमता ही वाढवणे अतिशय महत्त्वाचे असते. आणि मित्रांनो, यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी हे असतात. एक म्हणजे कांद्याची साठवण क्षमता अधिक काळ असली पाहिजे आणि दुसरी म्हणजे कांद्याची गुणवत्ता ही स्पर्धात्मक असावी. मित्रांनो, कांदा काढणीनंतर सर्वाधिक नुकसान साठवणी दरम्यान होते. साठवणी दरम्यान होणारे नुकसान दोन प्रकारे कमी केले जाऊ शकते. एक म्हणजे कापणी पश्चात तंत्रज्ञानामध्ये सुधारणा करून व दुसरे म्हणजे शेतामध्ये कांदा पिकाची काळजीपूर्वक जोपासना करून. तर मित्रांनो, पाहूयात कांद्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी काही उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कांदा काढण्यापूर्वी दहा ते पंधरा दिवस पाणी बंद केल्यास साठवणुकीमध्ये मायक्रोबियल क्रियाकलापामुळे होणारे नुकसान कमी होते. कांद्याची वाढ पूर्ण होऊन पाने पिवळी पडून माना पडू लागल्याबरोबर पाणी तोडल्यास कांदा पोचतो, सड कमी होते व माना जाड होत नाहीत. तसेच वरचा पापुद्रा सुकून कांद्याला काढणीच्या वेळेस इजाही होत नाही. याशिवाय काढणीची वेळ कांद्याची साठवण क्षमता ठरण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. पिकाची काढणी पन्नास टक्के माना मोडल्यानंतर करावी. कांद्याची पात पिवळी पडून कांदा मानेत वाकतो व पात आडवी पडते, यालाच मान मोडणे असे म्हणतात. या काळात पानातील अन्नरस कांद्यामध्ये उतरून कांदा घट्ट होतो. कांदा पातीतील अन्नरस पात्यामधून कांद्यामध्ये उतरतो. तदनंतर कांदा सुप्त अवस्थेत जाऊन साठवणूक करण्यासाठी पक्व होतो. कांदा काढल्यानंतर तो शेतामध्ये पातीसह तीन दिवस सुकण्यास पडू द्यावा. ढीग न करता पहिला कांदा दुसऱ्या ओळीच्या कांद्याच्या पातीने झाकून जाईल अशा पद्धतीने जमिनीवर एकसारखा पसरून ठेवावा. त्यानंतर कांद्याची पूर्ण सुकलेली पात दोन ते तीन सेंटीमीटर लांब मान ठेवून कापावी. त्यानंतर कांदा छपराच्या अथवा झाडाच्या सावलीत दोन ते तीन आठवडे पातळ थरात वाळवावा. या काळात कांद्यातील उष्णता निवळून बाहेरून पत्ती सुटते, आकर्षक रंग येतो. तसेच वाळलेली मुळे व चिकटलेली माती गळून पडते व त्यामुळे साठवणीच्या काळात मायक्रोबियल संसर्ग होण्याची शक्यता कमी राहते. नंतर कांद्याची प्रतवारी करून सडलेले, मोड आलेले जोड कांदे, चिंगळी कांदे काढून टाकावेत. अशा तऱ्हेने योग्य सुकविलेल्या कांद्याची प्रतवारी करून फक्त मध्यम आकाराचे एकसारखे कांद्याची साठवणूक ही करावी. तीस सेंटीमीटरपेक्षा जास्त उंचीवरून कांदा खाली पडल्यास त्याला दुखापत होते व त्यामुळे साठवणीदरम्यान मायक्रोबियल संक्रमणाचा धोका वाढतो. तसेच थेट उन्हामध्ये कांदा वाळविल्यास सनबर्निंग होऊ शकते. साठवलेला कांदा ऑगस्ट ते डिसेंबर दरम्यान समान प्रमाणात बाजारात आणला गेल्यास रब्बी शेतकऱ्यांना वाजवी बाजारभाव मिळू शकतो व त्याचबरोबर बाजारातील किमतीची होत असलेली अस्थिरताही कमी होऊ शकते. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं असेल की कांदा साठवणूक करताना कांदा काढण्याच्या आधी तसेच कांदा काढल्यानंतर नेमकी काय काळजी ही घ्यायची असते. तर मित्रांनो, आणखी काही आपल्याला यामध्ये जर माहिती इतर शेतकरी मित्राला द्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण त्याची माहिती नक्की टाका, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांनाही त्याचा फायदा हा कांदा जास्त दिवस टिकण्यासाठी होईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.